बॅग भरली का?
बॅग भरायला वेळ आहे. सकाळी जायचं, आज थांबायचं, आज जाऊ.
पाहत पण नाही इकडं माझ्याकडं. एवढं आमचं हे झालेलं आहे, कारण तिला वाटते की माझ्या दीदीला सोबत घेऊन जातात, त्याच्यामुळे ते येत नाही आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे काय, मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. इकडे आई पण आहे आणि मनू आहे. आई आहे इकडे.
मनू, मनू, नमस्कार कर.
नमस्कार.
व्यवस्थित करणं.
व्यवस्थित कर, कर एकदा कर.
नमस्कार.
हा, लाजत आहे मनू आज. तू शाळेत नाही गेली आज? शाळेत नाही गेली?
नाही.
का बरं?
टीचर मारते.
टीचर मारते? हां, टीचर मारते म्हणून नाही गेली का तू? टीचर मारत नाही तुला तर केळी देते शाळेत. आणखी काय काय देते? काय काय देते शाळेत? चॉकलेट भेटते. आणखी?
टॉफी.
टॉफी भेटते. आणखी?
चॉकलेट भेटते.
शिरा, सोजी, खिचडी है ना?
सोजी भेटते.
पराठे.
तर असं आहे, मनू आहे, अंगणवाडीत जाते.
हो.
मस्तपैकी. आणि पण आज तिला काय मुहूर्त का अजून आज मूड नव्हतं तिचं, त्याच्यामुळे ती काही गेली नाही. आणि आई आहे इकडं.
नमस्कार.
मग काय आज?
आज लग्न आहे ना.
तर लग्नाला जायचं आहे.
हो.
मला सांगितलं असेल आपल्या आदल्या व्हिडिओमध्ये, आधीचे व्हिडिओ जे झाले त्यामध्ये, कारण राधिका गेलेली आहे लग्नाला, तिथंच जायचं आहे मला पण.
लग्नाला.
आणि आज आणायचं पण आहे.
हो.
त्यासाठी सर्व तयारी केलेली, मस्त निघायचं आहे आता, लग्नाला जायचं आहे आणि तिथून राधिकाला घेऊन यायचं आहे. आजचा दिवस आता बघायचा आहे मस्त. तिकडे लग्न पण आहे ना आता?
हो.
लग्न सांगितलेलं आपण, कुणाचं आहे?
तिच्या मामाचं.
राधिकाच्या मामाचं. तर ॲक्च्युली कसं, सोबत जाणार होतो आम्ही सर्वजण, पण तिकडं सर्वाचा मेळ नाही येत आहे.
हो. नाही.
कारण तिकडून आणायचं आहे राधिकाला.
हो.
त्याच्यामुळे आता मी एकटाच जाणार आहे आणि घेऊन येणार आहे. कारण आता किती दिवस झाले राधिकाला जाऊन?
4 दिवस झाले आज.
आज झालेले 4 दिवस. तर बरेच जण म्हणत होते व्हिडिओमध्ये 2 दिवस राहू द्या, 3 दिवस राहू द्या. रातच्या तिला 4 दिवस झालेले आहे. कारण जरी आपल्या व्हिडिओमध्ये वाटत असेल की ते 2च दिवस झाले किंवा 3 दिवस झाले, असं मागं पुढे झालं असेल, ॲक्च्युली आज झालेलं तिला 3 ते 4 दिवस. आणि इकडे मनू पण आहे. मनू, तू चलते लग्नाला?
नाही.
का बरं?
जाय ना, संत मामा आहे ना तिथं. का हो?
तर मामाचं गाव पण तिचं मनूचं तेच आहे.
हो.
तिथेच आम्ही जाणार आहे आज. तर चला निघायचं.
गायचा फोटो काढला.
करा करा म्हणलं.
गाय आली का? तर तिकडे गाय आली आहे, गायचा फोटो काढा म्हणताय बघा. कारण ते गाय जी आहे तिच्या तिथं आमचे जे बैल आहे घरचे ते बांधलेले असतात, पण ते बैलाला जे काहीतरी टाकलेलं आहे काहीतरी, ते गाय खायला आलेले आहे हरभरा.
ते गायच खाऊ राहिलं.
ट्रॅक्टर वगैरे काढल्याच्यानंतर झाडं असतात ते. तर चला भेटू आपण, निघतोय आता तिकडं राधिकाच्या माहेरी.
हो.
चल तू येणार आहे का? तर आईचं इकडे.
लवकर गेला असता आलं असतं, आता काय 12 वाजू राहिले.
तर <laughs> असं आहे, उशीर झालेला आहे, खूप उशीर झाला आहे, लवकर जायचं आहे.
बरोबर निघाला निघाला म्हणते
तर चला निघूया आपण, भेटूया आपण डायरेक्ट तिथं आता.
तर बाय बाय. हो.
बाय.
बाय.
हां, तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपल्याला पुढची शूट येणारच आहे. तर जवळपास आता मस्त 2 दिवस झालेले आहे, राधिका आपल्या व्हिडिओमध्ये दिसत नव्हती आहे ना.
हो.
2 ते 3 दिवसानंतर सकाळी सांगितलंच आहे ना, 4 दिवस झालेले आपला म्हणजे राधिकाला इथं येऊन.
हो.
तर आत्ता लग्न लागलं दुपारला आणि लगे इकडे आलो मस्त.
आणि सर्वांच्या भेटी वगैरे घेतल्या, खूप मस्त वाटलं
कारण असं होतं की 3-4 दिवस झाले चालू होतं की आज जायचं उद्या जायचं, आणि लग्नाची तारीख काही क्लिक सांगितली तर लग्नाला आली होती राधिका.
लग्नात. हां. हो. प्रोग्राम पण खूप छान झाले इथलंच. म्हणजे हळदीचा प्रोग्राम वेगळा होता, मेहंदीचा कार्यक्रम वेगळा, प्रोग्राम मस्त. आज लग्न लागले.
चांगले काढले.
हो.
तू इकडचे व्हिडिओ नाही काढले पण तुला म्हटलं मी मेहंदीचं, कारण मेहंदीचं सांगितलं होतं की मेहंदी छान काढते राधिका.
हो.
आणि एक दोन प्रोग्राम पण झाले हळदीचा, पण मला थोडंसं अर्जंट असल्यामुळे मी नाही येऊ शकलो हळदीच्या प्रोग्रामला. तर लग्नाच आत्ताच लागलेलं आहे दुपारच्या टायमाला मस्त.
हो.
आणि हां,
छान लागलं लग्न, वेळेवर लागलं ना?
तरी 12-1 वाजला होता
हो, 12-1 वाजता.
घरून निघालो.
हां.
देऊ कुठे?
देव आहे ना तिकडं?
तिकडं आहे का?
हो, आणावं लागेल.
मग आता बॅग भरली का?
बॅग भरायला वेळ आहे, सकाळी जायचं आहे. आज थांबायचं, आज जवायला पाहुणचार होणार, सर्व होणार, तेव्हाच निघू ना आपण.
तर असं आहे ॲक्च्युली घरून निघालो तेव्हा डायरेक्ट जायच्या हिशोबानंच आलो तुम्ही, पण थोडंसं इकडे उशीर झाला,
हो. सर्वांच्या भेटी घेतल्या जावं लागलं.
त्याच्यामुळे आज करायचं इकडंच मुक्काम.
हो. तुम्हाला अगोदरच म्हटलं की आज मुक्काम होणारच नाही.
कसं असते माहिती आहे का, जेव्हा राधिका निघाल तिकडून तेव्हा 2 दिवस आधी बॅग भरलेली होती, पण आता इकडून जायचं म्हटलं तर आणखी पण बॅग पॅक नाही केलेली बघा.
हो मग. <laughs>
असं म्हणजे असं असते.
मला काहीच व्यवस्थित नाही, आज बरोबर करावं लागलं.
तर असं, कारण आता थोडंसं जे आहे चालू होतं की बा लवकर निघू, लवकर निघू, पण शेवटी झाला उशीरच. कारण एक खूप सारं आहे, जसं की आजीची भेट झाली, आणखी इकडं बरेच जणांचं आहे, काकू आहे इथं, म्हणजे आत्या आहेत, मावशी आहे, असे बरेच जण आहे नातेवाईक.
मामा. हो.
त्याच्यामुळे एका एकाच्या घरी जाता जाता जवळपास आम्हाला जवळ सर्व वाजलेले तर 6:30 वाजलेले आणि आता जायचं म्हटलं तर खूप उशीर झालेला आहे.
हो. 6:30 वाजले.
तर आजच्या दिवस म्हटलं
मुक्काम.
कारण राधिकाच्या घरचे जे होते सर्वजण, हां सर्वजण जे होते थांबून चालू होतं की बा आज जायचं नाही.
आज जवायला पाहुणचार होणार आहे. मग आत्या पण आलेल्या आहे ना, त्यामुळे आत्या पण म्हणत होती थांबून जा आजच्या दिवस, सकाळी जाशील तू पण.
हां हो, इकडे ऊन पण आहे मस्त.
येऊन गेली
तर ओम आला होता आपल्या घरी तिकडे तपोनला, पण ॲक्च्युली ते कसं थांबणं झालं त्याचं, त्याला म्हटलं मुक्काम कर, पण त्या दिवशी घेऊन आला राधिकाला सोबत इकडं. आणि त्या दिवशी आपल्या व्हिडिओमध्ये दिसलेला नव्हता, पण आज आलेला मस्त. चालू होतं इकडं. आणि इकडं देऊ पण आहे. चांगलं झालं ना आजचं लग्न?
हो, एकदम चांगलं.
हे देऊ पा, मी तिला खूप दिवसापासून अगवते ना,
देऊ, ए देऊ, इकडे इकडे बघ ना.
तिला म्हटलं मी जिजू.
तर बघा असे देऊ.
हो. किती घुसत आहे तू.
अरे ना एवढी लाजत आहे, एवढी घाबरत आहे ते, कारण तिच्या जवळची आहे.
नाही, तिला सांगितलं मी जिजू नेतात म्हणून मला, त्यामुळे ती काय मला सोडतच नाही. इतकं फिट्ट धरून बसते, पाहत नाही मग.
एवढा असं प्रेम आहे तिचं तिच्या दिदीवर. आणि हे देऊ आहे, कारण व्हिडिओमध्ये दाखवत राहिलं तिला, तिची ओळख राहिली होती, कारण आपण सांगितलेलं आहे देऊ कोण आहे तर.
हो, पाहतच नाही.
बघा
दे इकडे पाहा ना, चॉकलेट आणलं, चॉकलेट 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 आणलं ना तुला.
नाही येणार ती, एवढी भीती वाटते तिला. माझं नाव घेतलं किंवा जिजू म्हटलं की ते एवढी घाबरते की ते व्हिडिओमध्ये येतच नाही. आणि एक पाहत पण नाही इकडं माझ्याकडं, एवढं आमचं हे झालेलं आहे. कारण तिला वाटते की माझ्या दीदीला सोबत घेऊन जातात, त्याच्यामुळे ते येत नाही आपल्या व्हिडिओमध्ये.
नेतात ना, सोबत घेऊन जातात.
आणि चेहरा दाखवायला तर खूपच आहे. इकडेच इकडं येऊ, इकडे इकडे इकडे, हे घे चॉकलेट घे, चॉकलेट घे.
फिरत बसते ते.
हे बघ, हे बघ, हे बघ ना,
हे कॅमेरा कॅमेरा चालू आहे ना.
हे बघ, हे बघ मोबाईल. असं आहे.
माझे केस केस.
एवढी भीती आहे तिला की ॲक्च्युअली तिला जर सांगितलं की गावकड जायचं आहे तर ते व्हिडिओमध्ये येतच नाही आपल्या. आणि तसंही खूप भीती वाटते तिला. एक दोन दिवस बोलत नाही ती आली तर, हां नंतर मग बोलायला सुरुवात केलं की मग ऐकत नाही.
बोलतच नाही.
इकडे बघ ना, ए देऊ, नाही बोलणार ती.
देऊ चॉकलेट आणलं ना जीजू ना.
तर असं आहे मित्रांनो, मस्त इकडे इकडं जे होतं आजचा दिवस आता आम्ही मुक्काम करणार आहे इथंच आणि नंतर उद्याला जाणार आहे तिकडे तपोवनला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली व्हिडिओ खूप मोठा घ्यायचा होता, पण थोडंसं शॉर्टकटमध्ये झाल्यामुळेच आजचा व्हिडिओ जो लहान पडत आहे थोडासा. तर नक्की कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला आता. आणि चॅनलला एकदा नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय. देऊ बाय बाय कर.
देऊ कर ना बाय.
Bye bye.
Okay.